गणिताचा भाग घेतलेला आहे. तर गणितामधील पहिला जो चॅप्टर आहे त्याचं नाव आहे संख्या आणि संख्या पद्धती. हे आपण व्यवस्थितरित्या अभ्यासू. तर संख्या आणि संख्या पद्धतीमध्ये आपण पाहूया स्थानिक किंमत. स्थानिक किंमत म्हणजे काय? स्थान म्हणजे ठिकाण, एखाद्या संख्येचं ठिकाण. आता तीन जे संख्या आहे ती कोणत्या ठिकाणाला आहे? एकक ठिकाणी. 4 जे आहे ती दशक ठिकाणी, 5 जे आहे ती शतक ठिकाणी, 6 जे आहे ती हजार ठिकाणी आणि 7 जी आहे ती 10,000 ठिकाणी. ही झाली संख्याची स्थानिक किंमत. आता इथे 7ची किंमत काय होईल? 7,000, 70,000, सॉरी, 7ची किंमत काय होईल? 70,000. तसेच 6ची किंमत काय होईल? 6,000. तसेच 5ची किंमत काय होईल? 500. 4ची किंमत काय होईल? 40. आणि 3ची किंमत काय होईल? 3. तर हे झाली स्थानिक किंमत. 3ची किंमत 3 झाली, 4ची किंमत 4 दशक स्थानाला असल्यामुळे 4ची किंमत 40 झाली, 5 शतक स्थानाला असल्यामुळे 5ची किंमत 500 झाली, 6,000 स्थानी असल्यामुळे 6ची किंमत 6,000 झाली आणि 7 दशक 10,000 स्थानी असल्यामुळे 7ची किंमत 70,000 झाली. तर ही आहे स्थानिक किंमत. दर्शनी किंमत. दर्शनी किंमत काय आहे? जी आपल्याला इथे व्हॅल्यू दिसायली, दर्शनी किंमत म्हणजे दर्शन, एखाद्या ठिकाणी जी संख्या आपल्याला ज्या ठिकाणी दिसायली तीच त्याची व्हॅल्यू. आता दर्शनी किंमत ह्या 3ची व्हॅल्यू पण 3च राहील, 4ची व्हॅल्यू 4च राहील, 5ची किंमत 5च राहील, 6ची किंमत 6च राहील आणि 7ची किंमत 7च राहील. तर हा आहे फरक. आता बघा आपण ह्या 5ची स्थानिक किंमत काढू. 5ची स्थानिक किंमत काय? 500. पण दर्शनी किंमत काय आहे ह्या 5ची? फक्त 5च. आता ह्या 6ची किंमत, ह्या 6ची किंमत स्थानिक किंमत काय आहे? 6,000. पण दर्शनी किंमत काय आहे ह्या 6ची? फक्त 6च. कळाला फरक? सेम इकडं पाहूया आपण. ह्या 5ची किंमत स्थानिक किंमत काय आहे? 50 आणि दर्शनी किंमत 5. 8ची स्थानिक किंमत 800 आणि दर्शनी किंमत 8. ह्या 7ची स्थानिक किंमत काय आहे? 7,000 आणि दर्शनी किंमत काय राहील मग? 7च. तर हा आहे स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमतमधला फरक. आता आपण संख्यांना कसं वाचायचं ते पाहूया. संख्या जर एकक स्थानी असेल तर तिला काय म्हणतात? एकक. दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, कोटी, 10 कोटी आणि अब्ज. आता एकक, एकक म्हणजे एक, एकक म्हणजे एक. मग ह्या 2ची किंमत काय होईल? 2च राहील. एक जर असता तर एकच आली असते, पण इथं काय व्हॅल्यू 2 आहे, त्याच्यामुळे 2ची किंमत काय येईल मग? 2च. हा दशक ठिकाणी काय आहे? 5. मग ह्याची किंमत काय झाली? 50. शतक ठिकाणी, शतक म्हणजे 100, मग 100च्या ठिकाणी इथं 7 आहे, मग ह्याची काय किंमत येईल? 700.
हजार, हजारच्या ठिकाणी काय इथं 6, मग 6ची किंमत काय येईल? 6000. आता 10,000, 10,000च्या ठिकाणी 10,000 म्हणजे 10,000, मग 10,000च्या ठिकाणी इथं 4 आहे, मग काय येईल? 40,000. काय येईल? 40,000. लक्ष, लक्षाच्या ठिकाणी लक्ष म्हणजे 1 लाख, लक्ष म्हणजे लाख, पण लाखच्या ठिकाणी इथं काय आहे? 2 आहे, 2 आल्यामुळे इथं काय येईल मग? 2 लाख. काय येईल? 2 लाख. इथं काय आहे? 10 लक्ष, 10 लक्ष म्हणजे 10 लाख, 10 लाख आहे, पण इथं काय 3, मग इथं काय येईल? 30 लाख. किती येईल? 30 लाख. इथं शून्य बसायला थोडीशी अडचण आहे, त्याच्यामुळे मी असं लिहित आहे अक्षरामध्ये. इथं काय येईल? 1 कोटी, कोटीला कोटीच, 1 कोटी, इथं 1 आहे त्याच्यामुळे इथं काय येईल मग? 1 कोटी. इथं काय आहे? 10 कोटी, बरोबर. 10 कोटी म्हणजे इथं काय येईल मग? 70 कोटी. काय येईल? 70 कोटी. इथं 2 लक्ष, इथं काय येईल? 40,000. कळालं? आता पाहूया आपण समसंख्या. समसंख्या काय असतात? समसंख्या म्हणजे ज्या संख्येला दोन्ही निशेष भाग जातो. निशेष भाग जातो म्हणजे ज्या संख्येमध्ये दोनला, ज्या संख्येला आपण दोनने भाग दिला तर बाकी काहीच उरत नाही, म्हणजे बाकी शून्य उरते, अशा संख्येला निशेष भाग जाणे असे म्हणतो. मग दोनला ज्या ज्या दोनने ज्या ज्या संख्येला भाग जातो त्या सर्व संख्या काय असतात? समसंख्या. मग आता आपण छोट्या संख्येला तर ओळखू शकतो, पण मोठ्या मोठ्या संख्येला ओळखायचं म्हणलं तर कसं ओळखताल? तर मग ते लक्षात ठेवा. कसं? ज्या संख्येच्या शेवटी 0 असेल, 2 असेल, 4 असेल, 6 असेल किंवा 8 असेल, यापैकी कोणताही एक अंक असू द्या, संख्येच्या शेवटचा अंक, त्याला काय म्हणतात? समसंख्या. आता 0 ज्या संख्येच्या शेवटी इथं 4 आहे, बरोबर, 4 इथं आहे का? आहे. मग ही संख्या, एवढी संख्या आपल्याला लक्षात येणार नाही, पण जर आपण शेवटचा अंक पाहिला, या एवढं जर लक्षात ठेवलं आपण तर आपल्याला समसंख्या लगेच ओळखता येते. मग आता इथं 4 आहे, 4 आहे की समसंख्यामध्ये आहे. मग आता ह्या ठिकाणी जर 0 असता, 2 असता, 6 असता, 8 असता, कोणतीही संख्या असती तरी मग ती संख्या कोणती असती? समसंख्या. पण इथं जर 3 असता तर मग ती समसंख्या नसती, ती कोणती असती? विषम संख्या. सेम इथे पहा, हे शेवटचा आकडा किती आहे? 6. इथे आहे की 6? हां, मग ही पण कोणती आहे? समसंख्या. आता आपण पाहूया विषम संख्या. विषम संख्या काय असतात? ज्या संख्येच्या शेवटचा अंक किती असतो? 1, 3, 5, 7, 9 यापैकी कोणताही एक, यापैकी कोणताही 1, 3, 5, 7, 9 यापैकी कोणताही एक असेल ती संख्या कोणती असते मग? विषम संख्या. आता एवढी संख्या जर ओळखायची म्हणली तर आपण दोन्ही भाग द्यायला खूप वेळ लागेल आपल्याला, बरोबर? जातो का नाही पाहायला? ज्या संख्येला दोन्ही भाग जात नाही ती पण विषम संख्या, आणि ज्या संख्येच्या शेवटचा अंक 1, 3, 5, 7, 9 यापैकी कोणताही एक असू द्या, ती संख्या कोणती? विषम संख्या. आता इथे पहा, इथे 7 आहे, इथे पण आहे की 7? हां, मग 7 शेवटचा अंक किती आहे? 7. मग ही पण संख्या कोणती झाली? विषम संख्या.
मूळ संख्या, ज्या संख्येस एक व स्वतः त्या संख्येने भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने त्या संख्येस पूर्ण भाग जात नाही, त्या संख्येस मूळ संख्या असे म्हणतात. मग आता इकडे बघा, 2ला 2 शिवाय अजून दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जातो का? नाही. 3ला 3 शिवाय दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जातो का? नाही. 4ला जातो, कशाने? 2ने. मग ही मूळ संख्या आहे का? नाही. 4ला 2ने भाग जातो, 4ला 2ने भाग जातो, त्याच्यामुळे 4 ही मूळ संख्या नाही आहे. 5ला जातो का दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग? नाही जात. मग 5 ही कोणती झाली? मूळ संख्या. 6ला जातो, जातो कशाने? 2ने जातो आणि 3नेही भाग जातो. मग मूळ संख्या कोणत्या आहे? ज्या संख्येस दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जात नाही, फक्त एक आणि त्या स्वतःच्या संख्येने स्वतःलाच भाग जातो, अशा संख्येस मूळ संख्या असे म्हणतात. मग 1 ते 100मध्ये किती मूळ संख्या आहेत? 25. इकडे बघा एक मिनिट. आता पहा, 4 आपण म्हणलो, 4ला 2ने भाग घातला, बरोबर जातो का? बे बे एक बे, बे दोन्ही 4, किती आलं उत्तर? 0. भागे किती राहिले? 0. कितीने भाग गेला? 2ने पूर्ण भाग गेला. 1 ते 10मध्ये कोणत्या मूळ संख्या आहेत? 2, 3, 5, 7. 11 ते 20मध्ये 11, 13, 17, 19. 21 ते 30मध्ये 23, 29. 31 ते 40मध्ये 31 आणि 37. 41 ते 50मध्ये 41, 43, 47. 51 ते 60मध्ये 53, 59. 61 ते 70मध्ये 61, 67. 71 ते 80मध्ये 71, 73, 79. 81 ते 90मध्ये 83, 79 आणि 91 ते 97मध्ये 91 ते 100मध्ये 97. एवढ्या आहेत मूळ संख्या. ह्या एकूण किती आहेत? 25 आहेत. आता ह्या 25 मूळ संख्या सोडून बाकीचे जे नंबर्स राहतील, ज्या संख्या राहतील, त्या संख्या कोणत्या असतात? संयुक्त संख्या. मग आता संयुक्त संख्या म्हणजे काय? मूळ संख्या सोडून ज्या राहिलेल्या संख्या आहेत त्यांना काय म्हणतो? संयुक्त संख्या. मूळ संख्या आहेत त्या सर्व सोडून बाकीच्या राहिलेल्या संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. मग 1 ते 100मध्ये किती संयुक्त संख्या आहेत? 74. आता आपण पाहूया जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या म्हणजे काय? ज्या मूळ संख्या, जोड म्हणजे जोडून आलेल्या आणि मूळ म्हणजे मूळ संख्या, जोड म्हणजे जोडलेल्या आणि मूळ म्हणजे मूळ संख्या. मग आता जोडलेल्या आहेत की नाही ह्या? 2, 3, 5.